लक्ष सत्तेवर आहे का जनतेवर आहे याच्यावर अवलंबून आहे सगळं. शेवटी आता गृहमंत्री असो किंवा सरकार असो, नाही तर ते कोणी असो, आपलं लक्ष कशावर आहे, आपलं ध्येय कशावर आहे याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आता यांचं ध्येय नुसतं सत्तेवरच जर असलं तर सामान्य जनतेवर अन्याय होणारच, आणि ती अन्याय बंद करायचा असला तर आपल्याला स्वतःला सक्षम व्हावं लागणार आहे, जनतेलाच गोरगरीब. मग त्या धर्म फिर्म जाती फितीचा काय संबंध नाही, आपल्यालाच सक्षम व्हावं लागणार आहे. कारण यांचं ध्येय गोरगरिबांना न्याय देण्यावर नाही, अत्याचार होतोय तो रोखण्यावर नाही. त्यांचं ध्येय सत्ता, कोणाला काही होऊ दे, इकडं दुसऱ्याची काडी लागू द्या पार, यांना फक्त खुर्ची पाहिजे. गृहमंत्र्यांनी चौकशीला SIT नेमली असेल तर ते काय असेल, ते दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि ते काय मॅटरमधलं जास्त माहीत नाही, पण हे खूप वाईट आहे. जर 4-4 वर्षाच्या मुलींवर ते अत्याचार होणार असेल तर हे खूप वाईट, भयंकर अवघड आहे. कारण काय माणुसकीच काय जिवंत आहे की नाही, भयानक परिस्थिती. 4-4 वर्षाच्या त्या छोट्याशा लेकराला त्याच्यावरती काही असा अत्याचार होणं अवघड आहे खूप. काय निषेधच शब्द तरी कशाला म्हणावं, खूप वाईट ही घटना, खूप वाईट घटना आहे.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राहिला नाही का? कारण आता आताची घटना नाही, कुठे मोर्चे, कुठल्या बांगलादेशमधल्या घटनेनंतर सुद्धा इथं मोर्चे निघाले, ते तरी ठीक आहे. पण आजच्या घटनेत असं झालंय की तिथं संतप्त जमावानं पोलिसावरती दगडफेक केली. पुन्हा काही पीडित महिलांना आता सुरक्षित भावना होईल की आम्ही आमच्या मुली शाळेत पाठवायच्या का नाही, असं सगळं होत असेल.
पालकाला वाटणारच ना, छोटे छोटे लेकरं, ज्या लेकराला काही कळतच नाही, जे लेकरांना काय समजत नाही, ते काय बालरूप म्हणजे देवाचं रूप असल्यासारखा विषय येतो. आणि एवढ्याशा लेकरावर त्यात काय कोणी करणारा कोणी असो आणि काही असो, त्याला कशाला माफ पाहिजे, त्याला माफ कशाला पाहिजे. आणि कायदा सुव्यवस्था तुम्ही म्हणताय राहिली का नाही, कायदा सुव्यवस्था राहिली चांगली तर ते राहू बी देत नाही गृहमंत्री, लोकांना धोपटून काढते. त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्था पुन्हा बिघडते तेच. म्हणजे शांतता चालली की त्यांना शांतता नकोच आहे. परंतु जाऊ द्या, ते राजकारणाचा भाग वेगळा आहे, परंतु लेकरांवरती जर असं कृत्य होणार असलं तर ही लई लाजीरवाणी गोष्ट आहे, वाईट वाईट घटना आहे.
कुठंतरी पोलीस असतील किंवा इतर यांच्याकडून असेल, त्यांचा धाक या पुरोगामी महाराष्ट्रात राहिला नाही असं.
पुरोगामी महाराष्ट्रात गोरगरिबांना न्याय कुठे, ते भाषण आहे फक्त. पुरोगामी महाराष्ट्र, बहुजनांचा महाराष्ट्र, अनेक काय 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 आणलेले छगन भुजबळांनी शब्द ते गोरगरिबाला कुठं दिसतंय, त्यांना गोरगरिबांना न्याय देणं कुठं दिसतंय. आता शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणलं जातं, ज्यांनी या राज्याला देशाला आरक्षण दिलं, आम्हाला नाही. त्या महापुरुषांना वाटत होतं सगळ्या गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, आताचे जे नेते आहेत, छगन भुजबळ सारखे, ते फक्त भाषणात लोकांचा मतदान घेईपर्यंतच पुरोगामी महाराष्ट्र म्हणतायत, शाहू फुलेंचा महाराष्ट्र म्हणतायत, पण आरक्षण द्यायची वेळ आली की डायरेक्ट विरोध करायचा आणि मिळू द्यायचा.
ज्या पद्धतीनं ह्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत, मुलींवरती या काही तरुणीवरती सुद्धा घडलेल्या आहेत. गृहमंत्र्यांच्या क्षमतेबाहेरचं झाले का हे सगळं कायदा सुव्यवस्था राखणं? गुन्हेगारांनाही जाब नाही,
काय काय येत आहे
काय पहिली घटना नाही.
काय माहिती आहे का, लक्ष कशावर आहे याच्यावर अवलंबून आहे. लक्ष सत्तेवर आहे का जनतेवर आहे याच्यावर अवलंबून आहे सगळं. शेवटी आता गृहमंत्री असो किंवा सरकार असो नाही ते कोणी असो, आपलं लक्ष कशावर आहे, आपलं ध्येय कशावर आहे याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आता यांचं ध्येय नुसतं सत्तेवरच जर असलं तर सामान्य जनतेवर अन्याय होणारच, आणि ती अन्याय बंद करायचा असला तर आपल्याला स्वतःला सक्षम व्हावं लागणार आहे, जनतेलाच गोरगरीब. मग त्या धर्म फिर्म जाती फितीचा काय संबंध नाही, आपल्यालाच सक्षम व्हावं लागणार आहे. कारण यांचं ध्येय गोरगरिबांना न्याय देण्यावर नाही, अत्याचार होतोय तो रोखण्यावर नाही, त्यांचं ध्येय सत्ता, कोणाला काही होऊ दे, इकडं दुसऱ्याची काडी लागू द्या पार, यांना फक्त खुर्ची पाहिजे.
पाटील, ते बदलापूरला अत्याचार झाला त्याची चौकशी आता SIT मार्फत करणार आहे.
नाही ते तर व्हायलाच पाहिजे ना, का त्याला काय ते कोणी असो बोललो ना, मला तर माहित नाही ते कोण, पण कोणी असो, लेकरू लेकरू आहे, माऊली माऊली आहे, माता माता आहे. आज जर एवढ्या चिमुरल्या लेकरावर त्या ते देवाचंच एक प्रकारचं रूप आहे, त्या लेकराला काहीच कळत नाहीये 4 वर्षाचं म्हणल्याच्या नंतर. असल्याला कशाला माप पाहिजे, कशाला माप पाहिजे असल्याला? असल्याला जर काय ना, मी तर म्हणतो अशा घटनेत ना असं काही सुचतच नाही बोलायचं, असा राग येतो ना की काय वाईट गोष्टी या राज्यात घडायला लागल्या, या देशात घडायला लागल्या.